भाजपनं सहकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाठबळ दिलं, असं प्रतिपादन दक्षिण सोलापूरमधील भाजप महायुतीचे उमेदवार सुभाष देशमुख यांनी केलं.
काँग्रेसनं सहकार चळवळीचा फायदा गरिबांना कधी मिळू दिला नाही, फक्त मुठभर लोकांसाठीच तिचा वापर केला. गरिबांचं कल्याण करण्यासाठी सहकाराचा वापर न करता फक्त आपल्या राजकीय फायद्यासाठी वापर केला. या उलट भाजपनं सहकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाठबळ दिलं, असं प्रतिपादन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं. मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी मी अहोरात्र मेहनत घेतली, यापुढेही घेणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. आमदार सुभाष देशमुख हे दक्षिण मतदारसंघातील औराद इथं आयोजित जाहीर सभेत बोलत होते. गावोगावी आमदार सुभाष देशमुख यांचं उत्स्फूर्त स्वागत करत त्यांना बहुमतानं विजयी करण्याचा निर्धार मतदारांनी केला. औराद इथं जाहीर सभेप्रसंगी भाजपचे तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, हनुमंत कुलकर्णी, अंबिका पाटील, नामदेव पवार, अप्पासाहेब मोटे, यतीन शहा, श्रीमंत पाटील, महासिद्ध हंडे, अशोक वाले, अशोक आळगी, बाळासाहेब बिराजदार, यल्लप्पा कोळी, गेनबा पुजारी, सरपंच शशिकांत बिराजदार, उपसरपंच इरण्णा बनसोडे, संदीप टेळे, कृष्णप्पा पाटील, विकास सोसायटीचे चेअरमन ऋषिकेश घेरडी, मकानदार महेश काळे यांची उपस्थिती होती. तर निंबर्गी इथं कॉर्नर बैठक घेत आमदार सुभाष देशमुख यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी चन्नप्पा बोरगी, शशिकांत दुपारगुडे, आप्पासाहेब गुरव, अक्षय गुरव, अविनाश लाडे, अजय गुरव, सागर पाटील, प्रशांत करजगी, कल्लप्पा गुरव, आकाश ऐवळे, अनिल आळगी, रणजित दुपारगुडे, श्रीमंत ऐवळे, प्रणव बिराजदार, आकाश कोळी, सोमनाथ चिंचोले, वसंत पवार, महेश बिराजदार, सचिन खते, राजू काशीवंत, सुरेश बोरगी, शिवानंद अंकलगी, सिद्धाराम हत्ताळे, सतीश कोळी, शिवराज बिराजदार आणि ग्रामस्थ उपस्थित होते.